Hey you, don't fall with this hurricane.
नमस्कार. आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित ऑफिसवाली अधुरी लव्ह स्टोरी, भाग 4. रात्री बराच उशिरा आर्या घरी आली. तसंही मुंबई शहराला अशी रात्र झोपायची सवय कुठे होती? सदैव मुंबई शहर जागेच असत आणि आज तर तीही त्याला साथ देणार होती, स्वतः जागे राहून. ती आपल्या छोट्याशा खोलीत एकटी बसली होती. टेबलावर पसरलेल्या कागदांकडे पाहत होती खरी, पण लक्ष तिचं नव्हतंच. उद्याच्या प्रेझेंटेशनचं कदाचित टेन्शन आलं असावं असं वाटत होतं. तोच तिचा हात हळूच एका फोटो फ्रेमकडे गेला, जो तिच्या अगदी समोर होता. त्या फ्रेममध्ये एक हसरा चेहरा होता. हाय, ती हलक्याशा आवाजात म्हणाली. आज मी पहिल्यांदा सगळ्यांसमोर उभी राहिले. माझं पहिलं प्रेझेंटेशन. प्रेझेंटेशन यशस्वी झालं. खरं तर मी तुला अभिमान वाटेल असं काहीतरी करत आहे. पण तरी मनातून समाधान नाहीये. काहीतरी आहे असं की माझ्या आयुष्यात मिसिंग आहे. काय ते ते तुलाही माहीत आहे आणि मलाही. पण आपण काहीच करू शकत नाही हे तुला माहीत आहे आणि मलाही. त्या फ्रेमकडे ती एकटक पाहत होती आणि सोबत तिच्या डोळ्यातून अश्रूही आता झरायला लागले. ती फोटो फ्रेम आपल्या छातीजवळ धरते. तुम्ही आज असता तर. ती तशीच रडत फ्रेम खाली ठेवतच होती की ठेवताना तिच्या हाताला मागे लपवलेला एक कागद लागला. तो तिने हळूच हातात घेतला. जुना, फिकट झालेला. पण तिच्या मनात आता कालवाकालव झाली. ती तो कागद नीट पाहणार एवढ्यात टकटक टकटक दारावर आवाज आला. तशी आर्या दचकली. घाईघाईने तिने तो फोटो आणि ते कागद कपाटात ठेवले व पटकन दार उघडायला गेली. दार उघडताच प्रेम देसाई आत आले. आता त्यांच्या चेहऱ्यावर काळजी दिसत होती. आर्या, अजून झोपली नाहीस? त्यांनी हळुवार विचारलं. झोप येत नव्हती. थोडं ऑफिसचं काम उरकते, आर्यानं जबरदस्ती हसत उत्तर दिलं. मी ऐकलं आज ऑफिसमध्ये तुझं प्रेझेंटेशन छान झालं.
पण कुणीतरी म्हणालं की तू रडलीसही. काही प्रॉब्लेम आहे का? प्रेम तिचे वडील जवळ येत खूप काळजीने विचारत होते. नाही, असं काही नाही. ते थोडा ताण आला होता. असं प्रेझेंटेशन द्यायची माझी पहिलीच वेळ होती ना, आणि त्यात आज पहिलाच दिवस. सो बाकी सगळं ठीक आहे. आर्या थोडा शांत बसली आणि परत बोलली. चेहऱ्यावर आठ्या होत्याच. तसं प्रेम देसाईने तिच्या डोक्यावर हलकेच हात ठेवला. तू खूप स्ट्रॉंग आहेस, हे कायम लक्षात ठेव. शेवटी तू प्रेम देसाईची मुलगी आहेस. काही झालं तरी मी तुझ्या पाठीशी आहे. आर्या जबरदस्ती हसली. हो बाबा. त्यांच्या डोक्यावरचा हात काढून ती हळूच बोलली, पण तिच्या डोळ्यात वेगळंच वादळ उसळत होतं. मी आलेच म्हणत तिने त्या वादळाला नजरेआड करून ती पाणी प्यायला किचनमध्ये गेली. प्रेम देसाई मात्र तिच्याकडे काही क्षण बघत राहिले, जणू तिच्या मनातील वाचायचा प्रयत्न करत होते. बरं, आता झोप. उद्या नवीन दिवस आहे. All the best. Good night. ती परत रूममध्ये येताच ते इतकं बोलून बाहेर गेले. गुड नाईट म्हणत तिनेही आपल्या रूमचा दरवाजा बंद केला आणि त्याला टेकून उभी राहिली. मनात अनेक प्रश्न होते. बाबा, खरंच तुम्ही आत्ता माझ्याशी जितके प्रेमाने वागला असता, इतकी काळजी आधी घेतली असती तर? तिच्या गालावरून अश्रू उघळले. गुड मॉर्निंग बेटा. दुसऱ्याच दिवशी सकाळी आर्या ब्रेकफास्टला आलीच होती की तिच्या आईने, शालिनीबाईने तिच्यासमोर ग्रीन सँडविच ठेवून केसावरून तिच्या प्रेमाने हात फिरवत म्हटलं.
Good morning Arya. Good morning आई. तिनेही हसत तिला म्हटलं आणि सँडविचचा पहिला घास घाईघाईतच तोडला. अगं आई ग. पण तो तोडताना दाताने जीभ चावली गेली. अगं जरा हळू, इतकी काय घाई आहे? शालिनीबाई काळजीने तिच्या हातात पाण्याचा ग्लास देत म्हणाल्या. तुझा बॉस तुला जरा 5 मिनिट उशीर झाला म्हणून काही कामावरून लगेच नाही काढणार. त्या तिला थोडे प्रेमाने दटवतात. हो अगं काढतीलही. तुला माझा बॉस कोण आहे हे अजून माहीत नाही. तो मला नुसते काढूनच नाही तर दुसऱ्या कंपनीतही कामाला लागू देणार नाही. ती थोडी आता रागात आणि कुठेतरी हरवत म्हणते. ए, असं काही नाही हां. हां, तुझ्या कामाची प्रोग्रेस पाहून तो तुला जाऊ देणार नाही असं एक वेळ होऊ शकतं. आफ्टर ऑल तू या शालिनी देसाईची मुलगी आहेस. त्या थोड्या आपल्या मुलीवर प्राऊड फील करत म्हणतात. हो, मान्य आहे. मी तुझी एकेकाळी असलेल्या the great business woman Shalini देसाईची मुलगी आहे. पण आता या जमान्यात अशी वट कुणाची लागत नाही. शिवाय तुला माहीत तरी आहे का कोण आहे माझा बॉस? आता प्राऊड आपल्या मॉमवर होत अरे आपल्याच आईच्या गळ्यात पडत म्हणते. कोण आहे तुमचा बॉस? आम्हाला पण कळू द्या की फक्त आपल्या आईलाच सांगणार आहात. तोच आता इतका वेळ तिथंच बसून पेपर वाचत असलेले प्रेम देसाई पेपरची घडी घालत मिश्किलतेने तिला विचारतात. बापा. तसं तिने तो सँडविचचा तुकडा तसाच गिळला, ज्यामुळे तिला चांगलाच खोकला लागला. अहो जरा हळू, मी काही तुमच्या बॉसला आपला घर जावई नाही करणार. देसाई तिच्याकडे येत शालिनीबाईला पाणी द्या तिला खुणावत एक वेगळीच नजर आता तिच्याकडे टाकत म्हणाले. काही काय बोलता देसाई, पोरगी अजून किती लहान आहे. पण शालिनीबाईंना त्यांच्या अशा बोलण्याचा राग येतो आणि थोडे विचित्रही वाटते. त्या तिच्या हातात पाण्याचा ग्लास देऊन तिच्या पाठीवरून हात फिरवत आपली नाराजी दर्शवत म्हणतात. अहो तसं काही नाही शालिनीबाई. पण त्यांचा तो लटका राग पाहून प्रेम देसाईचे तोंडचे पाणी पळाले. ते आता जरा घाबरतच बोलले. बरं सोडा ते आता. आर्या बेटा, आता बरं वाटत आहे ना? त्या दोघांचं बोलणं सुरू होते ते ऐकून आर्याचा ठसकाच थांबला. दोघांना या रूपात जणू ती पहिल्यांदाच पाहत होती. हो, तिने तसा परत एक पाण्याचा सिप घेत हळूच म्हटलं. आता सांग बेटा बरं, कोण आहेत कोण तुझे बॉस? तसं आता परत प्रेम देसाईनच विचारले. ते ते आई. आता मात्र कसं सांगावं तिला कळत नव्हतं. तसं आईने तिच्या सांग म्हणून खुणावले. आई, ते माझा प्रोजेक्ट मॅनेजर अजय.
अजय कुमार आहे, तिने हळूच सांगितले. काय? तिचे आई बाबा एकदम ओरडले. आई आनंदाने तर बाबाला तिच्या शॉक लागला होता. अजय देसाई म्हणजे तोच तोच का? 4 वर्षापूर्वी त्या. तिची आई बोलता बोलता थांबली. हो आई बाबा, तोच तो अजय कुमार. तिने परत एक सँडविचचा शेवटचा घास खात आता निर्विकार चेहरा करत म्हटलं. अगं मग वेडे, आधी सांगायचं ना. आणि हो, ऐक ना, एकदा बोलव ना त्याला आपल्या घरी, तिची आई आनंदाने पुढे म्हणाली. आर्या मात्र शांत होती. नको, काही गरज नाही त्याला आपल्या घरी बोलवायला. तोच आता थोडे रागातच प्रेम देसाई बोलले. तसं शालिनीबाईंनी विचित्र नजरेनं बघितलं. अहो शालिनीबाई, असं का करतात? आता तो अजय आपल्या आर्या बेटाचा बॉस आहे. त्याला असं घरी बोलावणं चांगलं नाही ना वाटणार. त्यांनी आपली बाजू मांडली. अय्या, हो ना, बरोबर बोलत आहात तुम्ही, शालिनीबाईंनी डोक्यावर हात मारत म्हटलं. बरं शालिनीबाई, आज आम्हाला नाश्ता मिळेल ना? पुढे आता प्रेम देसाई हसून म्हणाले तसं त्या हो आलेच म्हणत किचनमध्ये गेल्या. आणि इकडे देसाईंनी इतका वेळ कंट्रोल केलेला श्वास सोडला, जे नेमकं आर्याने पाहिलं आणि तिने मान नकारात हलवली. आर्या, लक्षात ठेवा, तुम्ही फक्त शालिनीबाईच्या कन्यारत्न नसून आमच्या या प्रेम देसाईच्या पण आहात. त्या अजयच्या पायी आपले ध्येय विसरून जाऊ नका म्हणजे मिळवलं. तसंही तुम्ही प्रेमात पडणार नाही परत ही वचन दिलं आहे आम्हाला. पण ती आपल्याकडे पाहत आहे हे लक्षात येताच प्रेम देसाईंनी आपला चेहरा कठोर करत म्हणाले. हो, आहे लक्षात. रोज उठून तेच सांगायची गरज नाही. ती आता थोडी चिडून बोलते. आई, मी येते ग म्हणत देसाईंना एक अँग्री लुक देत आपली पर्स घेऊन निघून जाते. आज ऑफिसमध्ये सगळे आपापल्या कामात गुंतले होते. पण आर्या मात्र आज सकाळपासून चिडचिड्या मूडमध्ये होती. एकतर तिच्या बाबांचं विचित्र वागणं आणि दुसरं म्हणजे अजय. डोळ्यासमोरून कालचं एक दृश्य हटत नव्हतं. ते म्हणजे काल संध्याकाळी जेव्हा अजयनं किमयाला अंगठी घातली ते तिने पाहिलेलं. त्यामुळे तिची चिडचिड वाढत चालली होती. ती त्याच रागात फाईल्स नीट लावत होती. एवढ्यात गुड मॉर्निंग मिस आर्या. तो तिच्याजवळ जाऊन एकदम आला आणि हसतच म्हणाला, आज काय नेहमीप्रमाणे डोळ्यांखाली काळी वर्तुळं. काय गुपित काय आहे म्हणायचं यामागे? की बॉयफ्रेंड जागवतो की काय? त्याने डोळे मिचकावत म्हटलं.
आर्या आजचं त्याचं हे बोलणं ऐकून हैराण झाली. हा आज असा का एकदम बदलला ते तिला कळेना, पण बॉयफ्रेंड ऐकून पुरती वैतागलीही. सर प्लीज, मी इथे माझे काम करायला येते आणि तुम्ही फक्त या ऑफिसमध्ये माझा बॉस आहात, ते फक्त माझ्या कामाबद्दलच बोला. तिने हातातली फाईल जवळजवळ टाकतच रॅकमध्ये ठेवत म्हणाले. आणि हो, एक रिक्वेस्ट आहे, शक्य असल्यास माझ्यापासून दूर राहा. तिने जवळजवळ वॉर्न केलं. जेलसी होती का मनात? तसं तिचं बोलणं ऐकून आता अजय हसला. दूर? <laughs> पण आपल्याला तर एकत्रच काम करायचं आहे. आणि मग त्याने आता डोळा मारत म्हटलं, बाय the way, अजूनही तुला राग आला की तू खूप सुंदर दिसतेस, हे माहीत आहे का तुला? तसं आता आर्याचं त्याचं बोलणं ऐकून डोकं फिरलं. ती दात ओठ खात म्हणाली, सर हे ऑफिस आहे, इथे प्लीज पर्सनल कमेंट नको. तिने इकडे तिकडे पाहत म्हटलं. अजयने तसं गंभीर चेहरा केला. ओ सॉरी, मग स्ट्रिक्टली प्रोफेशनल. असं बोलून आता तो ऑफिस रूमच्या बरोबर मधोमध जाऊन उभा राहिला. सो गुड मॉर्निंग गाईज, जरा इकडे लक्ष द्या, मला आज महत्त्वाची अनाउन्समेंट करायची आहे. तो मोठ्या आवाजात बोलला. तसं आता सगळे त्याच्याकडे लक्ष द्यायला लागले. तर आता ह्याचं काय नक्की नाटक असं मनात विचार करून आर्या डोळे बारीक करून त्याच्याकडे पाहायला लागली. आता सुनैनाही तिच्या जवळ आली. काय ग, काय झालं म्हणून खुणावले. तसं तिने मला नाही माहीत म्हणत दोन्ही खांदे उडवले. सो गाईज, मी तुमचा प्रोजेक्ट मॅनेजर आजपासून एक अनाउन्समेंट करतो की मिस आर्या या माझ्या आजपासून, पॉज घेऊन तिला डोळा मारत म्हणतो, असिस्टंट असतील, अगदी पर्सनल असिस्टंट. ते ऐकून तरुण मुलींनी तोंड वाकडे केले की हिला काल आलेल्या मुलीला त्याने इतके इम्पॉर्टन्स दिला म्हणून. तर पुरुषांनीही यावेळी जेलसी दाखवली, कारण त्याचा PA म्हणजे मेन बॉसशी जवळीक साधल्यासारखंच ना. So Miss Arya, as a boss म्हणून मी आत्ता तुम्हाला ऑर्डर देतोय की या तुमच्या टेबलवरच्या सर्व फाईल्स माझ्या टेबलवर आणून ठेवा लगेच. असं बोलून अजय तिला काही न बोलू देता आपल्या केबिनकडे ऐटीत निघूनही गेला. पण जाताना तो एक फाईल तिच्यासमोर ठेवून हलकेच तिच्या हाताला स्पर्श करतो, ज्यामुळे आर्या चटकन हात मागे घेते. पण हा असा अचानक कसा बदलला हे कोडे मात्र तिच्या मनाला सतावत होते. का जसा वागत होता अजय? कालपर्यंत साधी ओळखही दाखवत नव्हता, पण आज हक्क दाखवत होता. कसला हक्क होता तिच्यावर, हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा.
ऑफिसची अधुरी लव्ह स्टोरी. ऑफिसवाली अधुरी लव्ह स्टोरी. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank.